भाजपच्या खऱ्या बापाचा पत्ता आहे का अशी बोचरी टीका करत संजय राऊतांनी भाजपला डिवचले. खरा बाप असता तर भाजपला खोकेवाल्यांची सोबत घ्यावी लागली नसती असं ते म्हणाले. राऊतांच्या या टीकेला आमदार नितेश राणेंनी प्रत्युत्तर दिले. आधी राऊतांनी स्वतःचा जन्म दाखला तपासावा, त्यावर किती नावं आहेत हे बघा असा टोला नितेश राणेंनी लगावलाय. दरम्यान राऊतांचं हे विधान हास्यास्पद असल्याचं खासदार सुजय विखे पाटलांनी म्हटलंय.
आमचा बाप सोडून द्या, आमचा बाप बाळासाहेब ठाकरे हो. तुमच्या बापाचा पत्ता आहे का भाजपच्या? हा, तुम्हाला आता दहा बाप झालेत. अजित पवार गट, मिंदे गट, अमुक गट, हे तुमचे बाप आहेत सगळे. तुमचं काय आहे? खरा बाप असता बरं का भाजपला, तर हे खोकेवाले बाप त्यांना घेऊन या महाराष्ट्रात राजकारण करावं लागलं नसतं.
संजय राऊतांची वेळ आलेली आहे की संजय राजाराम राऊतनी आपलं बर्थ सर्टिफिकेट दाखवावं, कारण का फादर्स नेमच्या समोर तीन चार नावं लिहिलेली आहेत अशी मला तरी माहिती आहे संजय राजाराम राऊतच्या बर्थ सर्टिफिकेटवर. आता त्याच्यातल्या चार मधला तुझा बाप कोण हे कन्फर्म कर. तुझ्या मालकाचं जे मातोश्री नावाचं जे दुसरं घर उभं आहे ना, ते मुंबईकरांच्या करदात्यांच्याच पैशावर उभं आहे.
ज्या लोकांचं ते उदाहरण देत आहेत, स्वर्गीय बाळासाहेब ज्यांच्या विरोधात आयुष्यभर लढले त्यांना मांडीला मांडी लावून बसले आणि त्यांनी ते बोलावं, हे मला वाटतं हास्य विनोदासारखी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे त्यांच्या गोष्टीला महाराष्ट्राची जनता गांभीर्याने घेणार नाही.